श्री स्वामी समर्थ. आज दिनांक 7 सप्टेंबर 2025, वार रविवार. आज ग्रहण काळातील वेध चालू होणार असल्यामुळे सत्यनारायण पूजा केली तरी चालते. फक्त नैवेद्याला शिरा म्हणजे ओला प्रसाद न करता कोरडा प्रसाद म्हणजे फळे, खडीसाखर किंवा सुकामेवा असा प्रसाद दाखवावा. ग्रहणाच्या काळात म्हणजे ज्या वेळेस वेध लागतात त्यावेळेस आपण सर्व घरातील पदार्थ, पीठ, दूध, जे काही पदार्थ असतील, माठातले पाणी असेल त्यामध्ये तुळशीपत्र टाकावे.
पौर्णिमेला
सत्यनारायणाची पूजा करणे हे भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेच्या कृपेसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या पूजेमुळे घरात सुख समृद्धी नांदते, मानसिक प्रसन्नता लाभते आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. दर पौर्णिमेला ही पूजा करण्याची परंपरा असून कलियुगात ही कथा खूप प्रभावी मानली जाते. पौर्णिमेला सत्यनारायण पूजेचे महत्त्व अधिक आहे. या दिवशी पूजा केल्याने ऊर्जा वाढते आणि आध्यात्मिक जागरूकता वाढते असे मानले जाते. भगवान सत्यनारायण पूजेच्या माध्यमातून आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांच्याकडे प्रार्थना करतात. या पूजेमुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते, घरात शांती आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते. काही विशेष निमित्ताने चैतन्य शक्तीचे स्मरण करून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही पूजा केली जाते. कलियुगात सत्यनारायण व्रताचे महत्त्व खूप प्रभावी मानले जाते. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा केली जाते. विशेषतः श्रावण पौर्णिमा, पौष पौर्णिमा आणि कोजागरी पौर्णिमासारख्या पौर्णिमांना या पूजेला विशेष महत्त्व असते. थोडक्यात पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा करणे हे शुभ कार्य आहे, जे भक्तांना मानसिक शांती आणि समृद्धी प्रदान करते.